Maharashtra TV आपल्या हक्काचा मीडिया.
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, वंदे मातरम, वंदे मातरम. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, वंदे मातरम, वंदे मातरम. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. वंदे मातरम, वंदे मातरम. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा, मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा, वंदे मातरम, वंदे मातरम. जय जवान, जय जय जवान, आमच्या मागण्या मान्य करा.
किंवा स्वच्छता करण्यासाठी शासन पैसे देतात कर्मचाऱ्यांना, साफसफाई सफाई कामगार येतात बघा आहे ना गवत.
स्वामी महाराज, हे कशाला आता नगर परिषदचं ते मुगळे हॉस्पिटलचं पाणी रोडला येऊन आलंय.
नाही, आता इथलं घ्या ना उदाहरण.
ते रोडला पाणी, गटरीचं पाणी रोडला येऊन एक अपघात सुद्धा झालेला आहे त्याच्यात. अपघात सुद्धा झाले, काही नाही, सगळी ढिली यंत्रणा इथं, कोण कोणाचं देणं घेणं नाही.
जो हायवेच्या गटरचा विषय आहे तो पीडब्ल्यूडीला दिला त्यांनी, सकाळीच बोललो त्यांना की कदाचित पुढच्या आठवड्यापर्यंत रोडचं काम चालू करणार गटरचं.
नाही, आता हाय ती नवीन साहेब कधी करू द्या, त्याला महिना लागू द्या, दोन महिने, त्याचे तुम्हाला नाही हाय ती गटारी आहे ना, तिथलं थोडं व्यवस्थित करायला लावा.
कोरोनापासून काय झालं माहित आहे का साहेब?
नाही, जेसीबीने काढून घेतो.
किती दिवस झाले? बारा तारखेपासून आजपर्यंत काय झालं?
आता दोन वर झालं, दोन वर झालं. आता हे एक माणूस मेला आणि काय सांगायचं ह्यांना?
मध्ये मिटिंग आहे
पीडब्ल्यूडीला पत्रव्यवहार केला का बारा पासून?
नाही, पीडब्ल्यूडीचा आणि आमची ऑफिशियल मिटिंग आहे.
हा, त्यांचे टॅनल.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Maharashtra TV न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.